देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
चित्राताई वाघ,
धन्यवाद सभापती महोदय. याच विषयाशी हो याच विषयाशी निगडीत माझे दोन प्रश्न आहेत.
स्पेसिफिक प्रश्न विचारा म्हणजे
जातीचे दाखले, भटके विमुक्त आणि आदिवासी जातीचे दाखले, जात पडताळणी आणि नागरिकत्व पुरावे मिळण्यासाठी एक खिडकी पद्धत असायला हवी अशी बऱ्याच वर्षांची मागणी आहे. तर जातीचे दाखले मिळवण्यासाठी स्थानिक पुरावे आणि गृह चौकशीच्या आधारे द्यावी व यासाठी दोन हजार आठच्या जी आरची प्रभावी अंमलबजावणी होणार का, हा पहिला प्रश्न. दुसरा, भटके विमुक्त आदिवासी यांचे गायरान, गावठाण, वनजमीन व इतर निवासी व उपजीविका अतिक्रमणांचे नियमित नियमितीकरण करण्यात येणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
सभापती महोदय, हा ताईंनी विचारलेला प्रश्न तसा हा महसूल विभाग, कारण की हा कलेक्टर ऑफिस इश्यू करतो. हे जे दाखले ने ते ते आमचं डिपार्टमेंट काही इश्यू करत नाही, ते महसूल विभाग करते. पण मी याच्यात आम्ही ऑलरेडी याच्यामध्ये मागे माननीय विखे पाटील साहेब ज्यावेळेस महसूल मंत्री होते त्यावेळेस सगळ्या कलेक्टर्सची एकदा मिटिंग घेतली होती आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही सगळ्या कलेक्टर्सना त्यावेळेस इन्स्ट्रक्शन दिलं होतं की एक
त्या विभागाला कळवा. पुन्हा एकदा इन्स्ट्रक्शन द्या महसूल विभागांना.
परत पुन्हा एकदा आम्ही आता बावनकुळे साहेब आहेत, बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये एकदा बैठक घेऊन सगळ्या कलेक्टर्सना आम्ही इन्स्ट्रक्शन देऊन की हे दाखले ताबडतोब आणि इझिली मिळाले पाहिजे.
अभिजित वंजारी.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.